मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्या सबस्क्रायबरनं विचारलेला आहे, भावना व्यक्त करायला खूप अडचण जाते. तर ह्यावर मी एक स्पेसिफिक एक ब्लॉग बनवत आहे आणि तो स्पेशल फक्त कर्क राशीसाठीच आहे. तर भावना व्यक्त करायला अडचण का जाते आणि कर्क राशीसाठी मंडल ध्यान हे काय आहे, ही जी तुम्हाला इमेज दिसते आहे ती इमेज तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, जेणेकरून हे स्पेसिफिक ध्यानाचं यंत्र म्हणता येईल तुम्हाला, जे कर्क राशीसाठी आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तुम्ही कधी असं वाटलंय का की मनातून खूप काही आहे पण शब्दात सापडत नाही, डोळ्यात अश्रू असतात पण कोणाला सांगू नये असं वाटतं? कर्क राशी असेल तर हे सगळं तुमच्यासाठी नक्कीच ओळखीचं असेल. आजचं हे मंडल ध्यान तुम्हाला तुमच्या भावनांशी जोडेल, मन शांत करेल आणि स्वतःला समजून घेण्याची वाट दाखवेल. श्वास आणि मन केंद्रित करा. डोळे अलगद बंद करा. श्वास आत घ्या आणि हळूच बाहेर सोडा. हे 3 वेळा करा. मनातली घालमेल, अस्वस्थता श्वासाबरोबर बाहेर जाऊ द्या. स्वतःला असं विचारा, आज मी काय अनुभवतोय, कोणती भावना मला हलवत आहे. फक्त ऐका, उत्तर देण्याची घाई करू नका. आता मंडलची कल्पना करा. आता डोळ्याच्या मनात एक मंडल उभं करा. त्यामध्ये निळा चांदणीसारखा रंग आहे. ते मंडल म्हणजे तुमचं मन आहे. थोडं अस्थिर, थोडं भावनांनी भरलेलं, पण सुंदर. या मंडलाच्या प्रत्येक वळणात एक भावना आहे, एक ठिकाण आहे, भीती आहे, दुसरीकडे प्रेम, कुठेतरी राग, कुठेतरी माया, सगळं आहे, पण ते सगळं योग्य आहे. हे मंडल बघा, ते बदलतंय, साफ होतंय, शांत होतंय, कारण ती आता स्वतःकडे प्रेमानं पाहत आहे. भावना ओळखा आणि स्वीकारा. मनात उगम पावणाऱ्या प्रत्येक भावनेला एक एक करून स्वीकारा. मला राग येत आहे आणि ते ठीक आहे. माझं मन दुखावलं आहे, ते ठीक आहे. मला कोणतरी समजून घ्यावं असं वाटते आणि ते ठीक आहे. भावना म्हणजे कमजोरी नाही, ती एक ताकद आहे. कर्क राशीचे हेच वैशिष्ट्य आहे, भावनांची खोली. आज तुम्ही त्या खोलीत शिरत आहात, एकटे नाही, माझ्यासोबत. आत्मशांती आणि ऊर्जा. आता त्या मंडलामध्ये एक प्रकाश उतरतोय. तो तुमचा हृदयातून येतोय. तो प्रकाश शांत आहे, मृदू आहे, पण खूप शक्तिशाली आहे. तो प्रत्येक भावना उजळतोय, त्याला रूप देतोय. एक अशी ऊर्जा जी तुम्हाला स्वतःची स्वीकृती देते. हा प्रकाश तुम्हाला सांगतो, तू योग्य आहेस, तुझं मन सुंदर आहे. भावना ठेवणं कमकुवतपणा नाही, ती तुमची जाणीव आहे. हळूहळू श्वासावर लक्ष द्या. शांत, खोल, प्रेमळ श्वास. डोळे उघडताना मनात हेच ठेवा, आज तुम्ही तुमच्या भावनांशी जुळला आहात. कर्क राशीसाठी हे ध्यान एक परावर्तक आरसा आहे. स्वतःचं प्रतिबिंब स्वतःला समजून घेणं हेच तुमचं खरंच सामर्थ्य आहे. जर हे ध्यान तुम्हाला थोडं जरी हलवलं असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया शांत मनाने आपल्या अंतरंगात.
जो तुम्हाला मी इमेज सुरुवातीला दाखवले त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि हा व्हिडिओ डोळे बंद करून तुम्ही ऐका आणि अनुभव सांगा. धन्यवाद.